तब्बल 27 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर भाजपाने दिल्ली विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळवलं, तर सत्ताविरोधी नाराजीने आम आदमी पक्षाला पराभवाचा जबर फटका बसला. माजी मुख्यमंत्री Arvind Kejariwal आणि माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचा पराभव झाला. दुसरीकडे काँग्रेसला सलग तिसऱ्यांदा निवडणुकीत भोपळाही फोडता आला नाहीये. या निकालामुळे भाजपाचे राष्ट्रीय राजकारणातील वर्चस्व आणखीनच वाढले. त्यामुळे आता महाराष्ट्र पाठोपाठ दिल्लीतही भाजपाचे डबल इंजिनचे सरकार असणार आहे. दरम्यान राष्ट्रीय राजधानीत भाजपाच्या विजयाची 5 मोठी कारणं समोर आली आहेत. ती कोणती जाणून घेऊयात आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी, पाहत रहा Ek Number. निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवर दिलेल्या आकडेवारीनुसार भाजपाने दिल्लीतील 70 पैकी 48 जागा जिंकल्यात, तर आम आदमी पार्टीला केवळ 22च जागा राखता आल्या आहेत. काँग्रेसला सलग तिसऱ्या निवडणुकीत खातेही उघडता आले नाही. त्यांच्या अनेक उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली आहे. दिल्लीत भाजपाच्या विजयाचे कारण म्हणजे पंतप्रधान Narendra Modi यांनी दिल्लीकरांना दिलेली आश्वासनं आणि केजरीवालांचे खोडून काढलेले मुद्दे. 2013च्या अण्णा हजारे यांच्या आंदोलनानंतर दिल्लीतील मध्यमवर्गीयांनी काँग्रेसला नापसंती दिली. त्यावेळी भाजपाला राजधानीत विजयाची प्रचंड आशा होती. मात्र Arvind Kejariwal यांच्या नेतृत्वाखालील आम आदमी पार्टीच्या उदयामुळे भाजपाला दिल्लीच्या सत्तेपासून दूरच राहावं लागलं. 2015मध्ये प्रचंड बहुमताने सत्ता स्थापन केल्यानंतर आपने मध्यमवर्गीयांना 200 युनिट मोफत वीज, ठराविक मोफत पाणीसाठा, महिलांसाठी मोफत बस प्रवास, मोहल्ला क्लिनिक आणि सरकारी शाळांची सुधारणा अशा विविध कल्याणकारी योजना राबवल्या गेल्या आणि दिल्लीतील मतदारांचा विश्वास जिंकला. आम आदमी पार्टीचे नेते आणि दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. ईडी आणि सीबीआय सारख्या तपास पथकांनी त्यांची रवानगी तुरुंगात केली. सिसोदिया यांच्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री Arvind Kejariwal यांच्यावरही मद्य धोरण राबवताना घोटाळा केल्याने आरोप झालेत. अखेर त्यांना तुरुंगाची हवा खावीच लागली. न्यायालयाने दिलासा दिल्यानंतर Kejariwal यांची जामिनावर सुटका झाली. मात्र तोपर्यंत त्यांची प्रतिमा बरीच मलिन झाली होती. आतिशी यांच्यासारख्या महिला नेत्याला मुख्यमंत्री करून केजरीवालांनी दिल्लीच्या मतदारांची मने जिंकण्याचा प्रयत्न केला. यंदाच्या निवडणुकीतही माजी मुख्यमंत्र्यांनी विविध आश्वासने देऊन मतदारांचे लक्ष केंद्रित केले. मात्र सत्ता विरोधी लाट आणि भ्रष्टाचारांच्या आरोपांनी मतदारांनी त्यांना नाकारलं. केंद्रात आणि राज्यात डबल इंजिनचे सरकार असल्याने विकास कामे होतील या आशाने दिल्लीकरांनी भाजपाच्या झोळीत घसघशीत मते टाकली.
नुकत्याच झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात भाजपाने 12 लाख रुपयांपर्यंत कमाई असलेल्या मध्यमवर्गीयांना करमुक्त करून दिलासा दिलाय. याचा फायदाही भाजपाला निवडणुकीत झाल्याचं दिसून आलं. People Research on India's Consumer इकॉनॉमीच्या 2022च्या अहवालानुसार दिल्लीतील एकूण मतदारांपैकी 67.16% मतदार हे मध्यमवर्गीय आहेत. पूर्वी ते आम आदमी पार्टीच्या पाठीशी उभे होते. मात्र 2020 आणि 2025च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने या मतदारांवर आपली पकड मिळवली. भाजपा सरकार सत्तेत आल्यास आपच्या कल्याणकारी योजना बंद केल्या जाणार नाहीत, अशी ग्वाही पंतप्रधान Narendra Modi यांनी दिल्लीतील मतदारांना दिली. त्याचबरोबर गरिबांसाठी मोफत घरे आणि महिलांसाठी दरमहा आर्थिक मदतीची घोषणा केली, ज्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय मतदारांनी भाजपावर विश्वास टाकलाय आणि पक्षाला बहुमताचा आकडा गाठून दिला. आता दिल्ली ही भाजपाच्या हाताखाली गेली आणि आपला जनतेने नाकारलं असं म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.